नमस्कार मी पंजाब तालुका सिल्लो जिल्हा प्रबी आपण मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की सात तारखेपासून राज्यामध्ये पंधरा पर्यंत पाऊस पडणार पण परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे कारण की राज्यामध्ये आज आहे बारा मे तर शेतकऱ्यांसाठी परत एक अंदाज सांगत आहे कारण की सतर्क राहण्यासाठी कारण की आता इथून पुढे जे अवकाळी पोहोच येणार आहे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून खास करून परत एकदा अंदाज सतर्क राहण्यासाठी देत आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे आज आहे बारा मे बारा मे पासून ते राज्यामध्ये अठरा मे पर्यंत राज्यात पुन्हा पर अवकाळी पाऊस बरसणार आहे आणि ठिकठिकाणी थीक मोठा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे पश्चिम महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्रात त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पाऊस पडणार आहे पूर्वी जर बघून पश्चिमे जाऊ थोडाफार कमी पडणार आहे पण ह्या तीन विभागामध्ये जास्त पाऊस पडणार म्हणून खास करून आनंदाची बातमी तुम्हाला एक सांगू इच्छितो की या योगायोगानं काय झालं मला शेतकऱ्यांना सातारा सांगेल पुणे नगर या शेतकऱ्याचे फोन आले की आमच्या ऊस पाणी कमी पडले ऊस चुकत आहे तर पाऊस असला तर त्याच्यामध्ये खास करून त्याच्यासाठी आनंद आहे कारण की ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी आहे कारण की बारा मे ते अठरा मे दरम्यान जवळपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगला म्हणजे उसाचं दोन पाणी वाचतं असा पाऊस पडणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी उत्तर महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी कारण की उसासाठी पाणी कमी पडते त्यांच्यासाठी पाऊस हा चांगला त्यांना निर्णय पाऊस ठरणार आहे म्हणून आंदोल आणि सांगू इच्छितो की उद्या उद्या तेरा मे तेरा मे ते, तेरा मेला एक मतदानाचा टप्पा आहे तर उद्या तेरा मेला मतदानाच्या दिवशी ज्या ज्या टप्प्यात मतदान आहे त्या, त्या भागात देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो विजेच्या कडकडास पाऊस पडणार आहे वारं राहणार आहे विजा राहणार आहे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला जिल्ह्यावाईज सांगू इच्छितो म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे नगर नगर नाशिक बीड जालना बीड जालना लातूर लातूर उस्मानाबाद त्याच्या त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आहे म्हणजे जवळपास सतरा तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष आहे आणि शेतकऱ्याला परत सांगायचं अठरा मेच्या नंतर राज्यातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होत जाणार आहे आणि तुम्हाला एक सांगू इच्छा की आवश्यक माग म्हणजे मान्सूनचं आगमन म्हणजे आता मान्सून सुरुवातीला येतात तो अंदमान बेटाव तर अंदमान बेटाव मान्सून बावीस मे ला धरण्याची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात राज्यात ज्यांची कांदे असेल त्यांनी तुम्ही काय करायचं धावून ठेवण्याची झाली कारण की